नमस्कार, मी गणेश राव आणि तुम्ही पाहतात BBG News TUMSAR. पूर्वीपासूनच तुमसर शहरात अतिक्रमणामुळे, वाहतुकीच्या समस्येमुळे नागरिक त्रस्त आहेत. रस्त्यावर चालणे कठीण झाले. त्यातच कबाडीवाले भर रस्त्यावर कबाडीचा सामान ठेवून वाहतुकीला अडचण करीत आहेत. हा प्रकार आहे बजाज नगर ते जुन्या स्टेट बँकेकडे जाणाऱ्या रस्त्यावरच्या. या ठिकाणी कबाडीचे दुकान आहे आणि हा दुकानदार आपला कबाडीचा सामान भर रस्त्यावर ठेवत असतो. यामुळे वाहन व पायदळ जाणाऱ्या नागरिकांना अडचण होत आहे. त्यातच हा कबाडीवाला भर रस्त्यावरच गॅसचे सिलेंडर ठेवून तिथे लोखंड कापण्याचे काम करते. वास्तविक पाहता वर्दळीच्या ठिकाणी अशा प्रकारे गॅस कटिंग करणे धोकादायक आहे, कारण काही वर्षापूर्वी तुमसर शहरातील एका कबाडीवाल्याकडे असाच गॅस सिलेंडरचा स्फोट होऊन एक व्यक्ती मृत्यू पावला होता. तोच प्रकार घडायला येथे वेळ लागणार नाही. नागरिक जीव मुठीत घेऊन येथून येणे जाणे करतात, तेव्हा त्वरित हा प्रकार थांबवून कबाडी मालकावर कारवाई करावी अशी मागणी नागरिकांकडून होत आहे.